झी स्टुडिओची निर्मिती असलेल्या dharmaveer दोन चित्रपटाच्या कलावंतांनी पुण्यातील कसबा गणपतीसह मानाच्या गणपतीचं दर्शन घेतलं. dharmaveer दोनच्या टीमनं कसबा गणपतीच्या आरतीमध्येही सहभाग घेतला. येत्या सत्तावीस सप्टेंबरला dharmaveer दोन हा चित्रपट पडद्यावर झळकणार आहे. dharmaveer आनंद दिघे यांचं चरित्र, चारित्र्य आणि कर्तृत्व हे माणुसकीच्या धर्मावर आधारित होतं. तोच विचार घेऊन प्रेक्षकांसमोर जात असल्याची भावना यावेळेला चित्रपटातील कलाकारांनी व्यक्त केली. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे.
ज्या पुण्यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि ज्या भूमीमध्ये आत्ता आपण ज्या बाप्पाचं दर्शन घेतलं तो कसबा गणपती, जिथे मा जिजाऊंनी सोन्याचा नांगर फिरवला होता, त्या बाप्पाचं दर्शन घेत असताना काय भावना आहेत?
फार भरून आलंय, फार अ, अ, खूप छान वाटतंय, समाधान वाटतंय की माझं गाव pune आहे आणि पुण्याची ग्रामदेवता तिचा आज आशीर्वाद अ, मिळालेला आहे. आणि अ, लहानपणी पण मी यायचो, पण मी अ, भावे स्कूलमध्ये अथर्व शीर्ष पठण करणाऱ्या मुलांमध्ये असायचो, त्यामुळे लांबून दर्शन व्हायचं. पण आज बाप्पांनी स्वतःहून मला जवळ बोलवलं, हा त्याचा आशीर्वाद आहे. आणि पुण्याच्या ग्रामदेवतेचा आशीर्वाद आमच्या अ, आम्हाला मिळाला आहे, म्हणजे आमचा सिनेमा नक्की सुपरहिट होणार याबद्दल काही शंकाच नाही. या सिनेमातही कशा कशा पद्धतीने माणूस ते जोडत गेले होते याचं उदाहरण ठाई ठाई तुम्हाला पाहायला मिळेल. ज्या पद्धतीने आमचे लेखक दिग्दर्शक अ, प्रवीण तरडे यांनी एक एक सीन लिहिला आहे आणि अ, जो प्रत्येक सीन हिंदुत्व तर अधोरेखित करतोच, पण दिघे साहेबांमधला माणूस किती मोठा होता हे अधोरेखित करतो आणि ते फार अ, बघण्यासारखं आहे.
dharmaveer आनंद दिघे साहेबांच्या सगळ्या सामाजिक कार्याचा बेस किंवा पाया हा अशा सार्वजनिक उत्सवांवर आधारित होता. गणेशोत्सव हा दिघे साहेबांचा सगळ्यात आवडता उत्सव, त्याच्यानंतर नवरात्र, आणि या पुण्याचा आणि दिघे साहेबांचा जवळचा संबंध असा दगडूशेठ हलवाई गणेशोत्सवाला जे डेकोरेशन असायचं ते डेकोरेशन दिघे साहेबांच्या नवरात्र उत्सवात केलं जायचं. नेहमी गणपतीत दिघे साहेब इथं यायचे, मग गोडसे साहेबांशी बोलायचे आणि त्याच्यानंतर म्हणजे आता आमचा बाप्पा पण आहे इथं दगडूशेठचा, आणि मग दिघे साहेब तो देखावा नवरात्राला तिकडं ठाण्यात मागवायचे. सत्तावीस सप्टेंबरला अख्ख्या महाराष्ट्रात सत्तावीस तारखेनंतर चर्चा ही धर्मवीर दोनची असेल.
म्हणजे एक रंगी टीम दिसत असली तरी बहुरंगी किंवा बहुढंगी टीम आहे, कला त्यांच्या अंगी आहे, त्यामुळे या सगळ्या टीमला यश मिळो अशी प्रार्थना गणरायाचरणी करूयात. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन खानमोरचा अरुण मेहत्रे, झी चोवीस तास, Pune.
Zee चोवीस तास.